panhala तालुक्यातील कोडोली सराफ असोसिएशनच्या वतीनं लकी ड्रॉचं आयोजन करण्यात आलं होतं. दसरा, दिवाळी तसंच नाताळच्या सणामध्ये सराफ दुकानात खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी हा लकी ड्रॉ होता. या सोडतीद्वारे निघालेल्या भाग्यवान विजेत्यांना आमदार विनय कोरे यांच्या हस्ते बक्षिसाचं वितरण करण्यात आलं. कोडोलीच्या सराफ असोसिएशनतर्फे लकी ड्रॉ योजना राबवली होती. त्यामध्ये कोडोलीमधील कोणत्याही सराफांच्या दुकानातून दसरा, दिवाळीपासून ते अगदी नाताळपर्यंत दागिने खरेदी करणाऱ्या ग्राहकांकडून कुपन जमा केली होती. त्यातून लकी ड्रॉ काढण्यात आला. आमदार विनय कोरे आणि कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार डोईजड यांच्या हस्ते भाग्यवान ग्राहकांना बक्षीस वितरण करण्यात आलं. त्यामध्ये प्रथम क्रमांकाची ज्युपिटर मोटरसायकल बोरपाडळेच्या आयुष शेटे यांना मिळाली. द्वितीय क्रमांकाचं TVS मोटरसायकलचं बक्षीस काखे इथल्या रोहित दाभाडे यांना, तर तृतीय क्रमांकाचं वॉशिंग मशीन मिठारवाडीच्या संदीप तोडकर यांना मिळालं. यावेळी कोडोली सराफ असोसिएशनचे अध्यक्ष विलास बावणे, उपाध्यक्ष अमर गोडबोले, कृष्णा जमदाडे, संदीप पोद्दार यांच्यासह सराफ व्यावसायिक आणि ग्राहक यावेळी उपस्थित होते.